तृतीयपंथीयांच्या कल्याणासाठी तरतूद करणारी आळंदी ही पहिली नगरपरिषद ठरली आहे. तीर्थक्षेत्र म्हणून ओळख असलेल्या आळंदी नगरपरिषदेचा यंदाच्या वर्षीचा आर्थिक वर्षाचा सहा पूर्णांक पासष्ट लाख इतक्या शिलकीसह एकोणनव्वद पूर्णांक एक्कावन्न कोटींचा अर्थसंकल्प प्रशासक तथा मुख्याधिकारी कैलास केंद्रे यांनी सादर केला. अर्थसंकल्पात कोणत्याही स्वरूपाची कर वाढ करण्यात आलेली नसून उल्लेखनीय बाब म्हणजे तृतीयपंथीयांच्या कल्याणासाठी अर्थसंकल्पात तीन टक्के तरतूद करण्यात आली आहे. अशा स्वरूपाची तरतूद करणारी आळंदी नगर परिषद ही क वर्ग स्तरावरील राज्यातील पहिली नगर परिषद आहे. अर्थसंकल्पाचे वैशिष्ट्य म्हणजे आळंदी शहराचा पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी नवीन पाण्याच्या टाक्या उभारणं, अंतर्गत वितरण नलिका टाकणं आणि इतर अनुषंगिक बाबींसाठी निधीची भरीव तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. तसंच शहरात नवीन तीन उद्यान निर्माण करणं, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प राबवणं, नगरपरिषद शाळांचे इमारत बांधकाम, त्यांचे नूतनीकरण, संगणकीकरण यांच्यासह दर्जावर्धन करणं, शहराची वाढती लोकसंख्या आणि विस्तार लक्षात घेऊन सुधारित भुयारी गटार योजना, एस टी पी प्रकल्प, देहू फाटा ते मरकळ बायपास रस्ता, आळंदी नगर परिषद नवीन प्रशासकीय इमारत उभारणी इत्यादी बाबींवर अर्थसंकल्पात भर देऊन भरीव निधीची तरतूद करण्यात आली आहे आणि याची माहिती आळंदी नगर परिषद प्रशासनाने दिली आहे.